तर आपण आज आलेलो आहोत नांदेड येथील अर्श कॉलनीमध्ये, जे मालटेकडी परिसरामध्ये आहे. इथं सुखसुविधांचा अभाव असल्यामुळे इथले नागरिक पुरते त्रस्त झालेले आहेत. कुठल्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था नाही, कुठल्याही प्रकारची विजेची व्यवस्था नाही आणि या नागरिकांना अतोनात त्रास होत आहेत. आपण इथल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत हे जाणून घेऊयात.
मी मारुती शंकर देशमुख, रत्नेश्वरी नगरमध्ये राहतो. गेल्या 20 वर्षापासून ही वस्ती बसलेली आहे. त्याच्यामध्ये आजपर्यंत ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईट, खंबे इतर योजनेसाठी शासनाकडे वेळोवेळी आम्ही तक्रार केल्या, अर्ज केले, परंतु शासनानं आजपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. खडीचे रस्ते केले, एक वेळेस सिमेंटचा रस्ता केला, परंतु एक 6 महिन्यामध्येच ते रस्ते नादुरुस्त झाले, परत खराब झाले, उखळून गेलेले आहेत हे रस्ते. आता खडीचे रस्ते झालेत. आम्ही वेळोवेळी ह्या घरामध्ये, इकडच्या छोट्या मोठ्या घरामध्ये पाणी गेलं ते सुद्धा आम्ही शासनाकडे, महानगरपालिकेकडे तक्रार दिली, परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. ह्याच्या पुढेसुद्धा आम्ही अर्ज केलेले आहेत आणि करणार आहे, परंतु शासन कोणत्याही प्रकारचे दखल घेतली जात नाही. इकड ते म्हणतात, महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त हे म्हणतात की बुवा तिकडचे लोक टॅक्स भरत नाहीत. आज देशाच्या प्रत्येक नागरिकाला अन्न, वस्त्र, निवारा हे कोणत्या माळावर जरी जाऊन राहत असतील तर त्यांना शासनाने हे पुरवठा केला पाहिजे. परंतु ह्या ठिकाणी कुठे ॲम्ब्युलन्स येत नाही किंवा कचऱ्याची गाडी येत नाही आणि कोणती स्वच्छतासुद्धा बाळगली जात नाही. पाण्यासाठी महिलांनी वेळोवेळी महानगरपालिकेला 10-10 बाया गेल्या असता महानगरपालिकेचे म्हणतात की बुवा तिथं घरपट्टी भरत नाहीत किंवा पाणीपट्टी भरत नाहीत. इकडचे लोक दलित वस्ती सुधारा योजनेअंतर्गत मोडत आहेत आणि विशेष सवलत घेऊ शकतात, परंतु शासनाने आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं इथं सुखसुविधा उपलब्ध करून दिलेली नाही. नाहीत, ड्रेनेज टाकून ठेवले ते नादुरुस्त आहेत, त्याच्यामध्ये पाणी अडचण करत आहेत आणि पाणी नळाचे पाईपलाईन टाकले परंतु त्याला केव्हाही पाणी येत नाही. हे महानगरपालिकेचा शेवटचा शेवटचा भाग आहे. इथून रेल्वे स्टेशन आहे, मालटेकडी रेल्वे स्टेशन हे जवळच आहे. ह्या भागामध्ये राशन नाहीत, कुणाला राशन कार्ड आहेत परंतु राशन मिळत नाही. राशनचं दुकानसुद्धा वेळोवेळी चालू करण्यासाठी प्रयत्न केले असता राशनसुद्धा वेळोवेळी भेटत नाही.
सोबत दुसरे एक नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ इथली समस्या. काय नेमकं वाटतं तुम्हाला, काय समस्या आहेत?
या गल्लीमध्ये असं चालायलासुद्धा म्हणजे बरोबर रस्ते नाहीत, गाडी येऊ शकत नाही. कोणी ॲटोवाला जर समजा आम्ही सांगितलं ॲटोवाला की चला इथे इथे जायचं आहे, तर त्यांनी काय म्हणतात की तुमच्याकडे बरोबर रस्ते नाहीत, त्या रस्त्यामुळं त्यांनी येत नाहीत. प्लस इथं लाईट नाही बरोबर, खंबे नाहीत बरोबर, खंबे नाहीत, पाणी नाही. पाणी नसल्यामुळं काय होतं की आपल्या इथं आता 2-2 फुटा 100-100 फुटावर बोर लावलेले आहेत, कोणी कोणी टाकलेले आहेत, तर त्यांच्याकडे जाऊन भीक मागावं लागते की व आम्हाला पाणी द्या म्हणून. त्यासाठी लोकांना त्याची खूप त्रास होत आहे. ते आहे. परत अजून दुसरं म्हणल्याच्यानंतर ट्रान्सपोर्टचं इथं बरोबर व्यवस्था नाही. ट्रान्सपोर्ट करायला गेलं तर इथं भरपूर खर्च येतो. त्या एवढ्या समस्या आहेत. लाईटची आणि रस्त्याची जर सुविधा झाली तर इथल्या नागरिकांना जरा चांगलं सुविधा होईल. आणि ड्रेनेज लाईन जर म्हणले तर ड्रेनेज लाईनसाठी सुद्धा थोडंसं प्रॉब्लेम चालू आहे. हां,
आणखी
पोलवर लाईट नाही, लाईटची सुविधासुद्धा पाहिजे तिथं, कारण अंधार झाल्याच्या नंतर कोणी रस्त्यावर दिसत नाही अंधारामुळे. आणि कसं आहे, या साईडला थोडंसं खूप जणांना माहीत आहे की चोरं वगैरे असतात, तर त्यामुळे त्या लाईटची व्यवस्था करणे पण थोडंसं गरजेचंच आहे.
काय समस्या आहे तुमच्या?
नमस्कार, माझं नाव वैभव गायकवाड, राहणार रत्नेश्वरी नगर, नांदेड. तर आमची समस्या अशी आहे की आमचा मिनिमम 40% स्लम एरिया टाईप आहे.
बरोबर.
तर आमच्या एरियामध्ये तुम्ही पाहताय तसे रोड पण नाहीत आणि लाईटची सुविधा नाही. इथं तब्बल 3-3 दिवस लाईट येत नाही आमच्या एरियामध्ये. आणखी नळाचे पण कनेक्शन त्यांनी पाईपलाईन करून गेलेली आहे, पण पाणी नाही नळामध्ये. आणि तसंच जनतेची खूप समस्या आहे. इथं जास्त पोलीस पेट्रोलिंगला पण जास्त करून येत नाहीत.
बरं.
तर माझी एवढीच विनंती आहे की आमचे लवकरात लवकर प्रश्न तुम्ही सोडवा.
सांगू?
तर नेमकं आपल्या काय समस्या आहेत?
आमच्या समस्या आहेत बघा, इकडं पाणी येत नाही, 8-8 दिवस पाणी येईना, लाईटची सुविधा नाही, रोडची सुविधा नाही आणि इकडं म्हणजे बिलकुल व्यवस्था नाही आहे.
खांबाला दिवे नाही,
हां, खंब्याला लाईट नाही तर रोड बराबर नाही तर.
तुम्ही याची तक्रार महापालिकेकडे
हां, आम्ही याची तक्रार महापालिकेकडे केले.
त्यांनी काय प्रतिसाद दिला तुम्हाला? काय म्हणले? त्यांचं म्हणणं काय आहे?
त्यांनी येतो बघतो म्हणले, पुन्हा काही नंतर बोलले नाहीत आणि आले पण नाहीत.
असं किती वेळा तुम्ही त्यांच्याकडे तक्रार केली?
आम्ही बरेच वेळेस दिलो, 7-8 वेळेस दिलो तक्रार.
हां,
आमच्याकडं खड्डे आहेत, पाणी साचते, घरापुढे पाणी पाणी आलं तर बाहेर निघताय ना, आणि नळाला पाणी सोडणार 12 वाजता 1 वाजताच्या 8-8 दिवस पाणी सोडणार. 1 वाजे कोणा आम्ही चेती राहता पाण्यासाठी. आणि लोकायला बोर आहे त्याला पाणी मागा गेले 200 रुपये द्या, 500 रुपये द्या असं म्हणतात. नुसती लाईटाची सोय नाही, इचू किड्यानं नाही, रस्ता नाही, काहीच नाही.
लाईटाची सुविधा नाही.
आमची नुसती परेशानी चली आणि आमच्याकडं काहीच करणार
तुम्ही प्रशासनाकडे लक्ष दिले नाही का? तुम्ही तक्रार केली नाही?
राठोड बेमार पडला तर कोणी येईना गेले होतं, गाड्या सुद्धा नव्हत्या.
कोणी येणार गेलं.
राठोड मरून गेले इथंच.
हार्ट अटॅक आला, 1 वाजता हार्ट अटॅक आला, आटवला फिर इकडे फिरल्या, कोणीच आलं नाही त्या टाईमला, कोणी आलं
हार्ट
दवाखान्याची व्यवस्था नाही म्हणा.
नाही, दवाखान्याची व्यवस्था नाही.
दवाखान्याची व्यवस्थाच नाही.
काहीच नाही बघा, नुसतं परेशानमध्ये हाव. किती वेळेस येऊ येऊ चल्यात पण हे काहीच करू शकणार आता.
आणि सरजी, तुम्हाला नमस्ते घालते मी, विनंतीनं सांगते. मी एकदा नाही 10 वेळेस सांगितलं. मी रोड दाखवले, फोटो काढले, सगळी माझी फोटो पण दिली. मी सोळंके सरांना टाव आहे. मला आता ह्या 8 दिवसामध्ये, 8 दिवसाच्या आतमध्ये मला रोड पाहिजे.
रोड पाहिजे.
हां, मला रोड दिवसामध्ये रोड देतो म्हणे, आज महिन्याच्या वरून दिवस झाले. आणि रोड आम्हाला पूर्ण कंप्लीट पाहिजे. आणि जितके चेंबर आमचे ते चेंबर भरून व्हायले तर लोक बिमार पडायले, लेकरं बाळं बिमार पडायले, पूर्ण चेंबर पुरे डॅमेज झाले. त्या चेंबरासाठी ताबडतोब गाडी पाठवा म्हणा आणि चेंबर पहिले खाली करा म्हणा, पहिले चेंबर खाली करा म्हणा. आणि नळ, चेंबर आणि रोड.
पाणी किती दिवसाला येते तुम्हाला?
पाणी आम्हाला चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी पाणी.
चौथ्या दिवशी.
15-15 दिवस पाणी येईना झालं.
चौथ्या दिवशी येते, मोटरा लावतात, ते ओढतात. मात्र आम्हाला मोटर नाही, आम्ही बोरचं पाणी भरते.
महिने लाव.
आम्ही महिने लाव पाणी भरतात. या पुढल्या माणसाला काय तंग करावं आम्ही? घडी घडी त्या आंटीला म्हणता, आंटीला गावानं पाणी, त्याची मोटर कधी पाणी धरती कधी सोडती, तर आम्ही त्याला जबरदस्ती करता.
द्या पाणी म्हणून.
आता रात्रपासून लाईट नाही. आमचा रोड झाला पाहिजे सर. आमच्या रोडला सुविधा नाही, कशाची नाही. आम्हाला या खांब्यावर लाईट नाही. आमच्या आता खांब्यावर लाईट नाही, आम्हाला या झाला त्रास व्हायला आहे. हां, हे मेन पॉईंट ते. हां, मग नंतर काय की कोणी बेमार पडलं तर सुविधा काही कशाचीच नाही. कोणती गाडी येणार नाही, महानगरपालिकेची नाही की कोणत्या दवाखान्याची नाही. आम्हाला सुविधा नाही. एवढी सुविधा आम्हाला करून देणं भाग आहे.
अजून तुमची काही समस्या आणखी?
आमची हेच समस्या आहे की रोड व्हावा, नळ येवा लोकायला.
आणि तीन
बरं.
गल्लीमध्ये 3 पोलं पाहिजे. प्रत्येकाला एक एक गल्लीमध्ये एक एक पोल पाहिजे. डायरेक्ट लाईन आहे इकडी, मध्ये लाईन नाही. 3 पोलं जस्तायला पाहिजे गल्लीमध्ये.
अजून काय अडचण?
पाणी सुटणार आले 4-5 दिवसाला पाणी, 15 दिवसाला पाणी सुटलाले.
अजून?
ते पाणी 2 दिवसांना सुटायचं.
बरं.
हॅलो, आमच्या मालकाचं आज 2:30ला छातीमध्ये दुखायला लागलेलं होतं. ॲटो मिळाला नाही, काही सुविधा नाही, काही नाही. इकडं काही गाड्या येत नाही, काही येत नाही. घरीच मग त्यांचं वारलेत घरी आमचे मालक.
हाटाला म्हणा सकाळपासून पांढरी चालली, संध्याकाळी
हाट आला आहे, अटॅक आला घरीच. दिवसभर काम केलेत, काही सुविधा नाही इकडं, काही नाही, काही ॲटो मिळाला नाही, काही नाही.
दवाखाने नाहीत, काही नाही.
महिना झाला आज.
घरामध्ये पाणी पण घुसलेलं होतं. आमच्याकडे पाहुणे होते भरपूर सगळे. 6 दिवस पाणी होतं सारखं एवढं.
तर हे सर्व नागरिक होते आणि यांच्या ह्या समस्या होत्या. आपण पाहतात की इथं एक संबंधित राठोड व्यक्ती होते, त्यांचा हृदयविकाराचा झटका आला, पण कोणत्याही प्रकारची वाहनाची सुविधा नसल्यामुळे त्यांचा रस्त्यातच जीव गेलेला आहे. अशा अनेक समस्यांनी इथले नागरिक त्रस्त आहेत. इथल्या नागरिकांनी वेळोवेळी शासनाकडे त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी अर्ज केले, परंतु शासनाने इकडे मात्र दुर्लक्ष करताना दिसत आहेत. MCR न्यूजसाठी कॅमेरामॅन डॉक्टर प्रवीण कुमार सेलुकर सर, राज गायकवाड, नांदेड.